राम राम मंडळी, कसे आहात आपण? मी आता आलेली आहे ॲक्च्युली शेतामध्ये आणि या शेतामध्ये आम्ही केलेला आहे फ्लॉवर, ज्याला आत्ता बारीकशी गोळी बनते. साधारणतः एक महिन्यामध्ये किंवा त्याच्यापूर्वीसुद्धा हा फ्लॉवर काढणीला येईल आणि हा आम्हाला विक्रीला द्यायचा आहे. तर जे कोण हो विक्री करत असतील तर अशी लोकं जे आहेत ज्यांना घेतात शेतकऱ्यांच्याकडनं आणि बाजारपेठेमध्ये विकतात, तर असे जे कोण असतील तर तुम्ही, मी एक नंबर देते स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथंपर्यंत पोचून हा माल घेऊ शकता. आम्हाला जो कोणी त्यापैकी जास्तीत जास्त दर देईल तर आम्ही त्याला तो फ्लॉवरचा जो काही माल आहे तो देण्याचा प्रयत्न करू. शिवाय जे लोक बाजारात जाऊन खरेदी करतात किंवा घरगुती वापरासाठी ज्यांना हवा असतो तर अशी लोकंसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा जाता येता हा फ्लॉवर विकत घेऊ शकतात. म्हणजे एक दोन तीन नग जरी हवे असतील तरी आम्हाला आम्ही त्यांना तो म्हणजे होलसेल रेटने देण्याचा प्रयत्न करू, कारण शेतकऱ्याला कमी रेटमध्ये मिळणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आता मी इथं मागे दिसते ती तुम्हाला मेथी, आणखीन त्या सरीत दिसते ती कोथिंबीर आहे, तर ती आता थोडी काढणार आहे आणि घरी भाजीसाठी घेऊन जाणार आहे. तर फ्रेंड्स, हा आहे फ्लॉवर आणि खूप छान बसलेला आहे. ॲक्च्युली हा आम्ही शिखरजीला जाण्यापूर्वी याची लागण करून लगेचच आम्ही गेलो होतो शिखरजी ट्रिपसाठी आणि आता हा फ्लॉवर खूप छान बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि या फ्लॉवरला आम्ही जितके कमीत कमी औषधं वापरता येतील तर तितकं कमीत कमी वापरण्याचा प्रयत्न करतोय आणि सेंद्रिय पद्धतीने जास्तीत जास्त, अगदीच औषधं नाहीत असं होत नाही, कारण अगदीच पूर्ण सेंद्रिय पद्धतीने काढायला गेलं तर मग ह्याच्यावर कीड यायचा शक्यता असते. त्यासाठी तर त्यासाठी आम्ही कमीत कमी केमिकल वापरून जास्तीत जास्त सेंद्रिय खतांवर आणण्याचा प्रयत्न करतोय. तर ज्यांना कुणाला हवा असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करून इथून घेऊन जाऊ शकता अजून एक महिन्याभराने. तर ही आहे मेथी, जी एकच सरी फक्त घराला लागेल किंवा घरी आम्ही वापरू शकू इतकंच घातलेलं आहे, म्हणजे हा विक्रीसाठी तर अजिबात नाही आहे. आणि ही खूप छोटी आहे कोथिंबीर आणि ही आहे कोथिंबीर जी अगदी अर्धीच सरी घातलेली आहे आणि आतापासून नेली तर ती एक आठ दहा दिवसामध्ये संपेल, म्हणजे अगदी घरापुरती मोजकीच घातलेली आहे. त्यामुळं ताजी ताजी मेथी आता मी घेऊन जाणार आहे घरी. ड्रिपनी सकाळीच पाणी सोडलेला, त्यामुळे थोडी ओल आहे.
तर फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये गॅप पडतोय, अजूनही शिखरजीचे काही व्हिडिओ अपलोड करायचे राहिलेले आहेत, पण मध्यंतरी एकतीस डिसेंबरचा एक व्हिडिओ येईल आपल्याला आणि आत्ताचा हा एक मी अपलोड करते, जस्ट एक छोटासा जाता जाता. भरपूर काही चाललेलं आहे, त्यासाठी थोडंसं मागं पुढे होतील व्हिडिओ, पण काही हरकत नाही, ते पण मी पूर्ण करेन सिरीज ती शिखरजीची. अजून त्यातले बरेच व्हिडिओ येणं बाकी आहे, तेही येतील लवकरच. आणि ही मी अगदी थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मेथी घेऊन चाललेली आहे. आणि ह्या बघा, ह्यांना वाटते मी ह्यांनाच काहीतरी खायला घेऊन आलेली आहे, तुमच्यासाठी नाही आहे ते. चला चला, नाही ग राणी, तुझ्यासाठी नाही आहे ते, नाही. चित्रा उठ बाई, चला बाजूला व्हा. चित्रा चला. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आमच्या एका नवीन मेंबरची म्हणजे फॅमिली मेंबरची ओळख करून द्यायची राहिलेली आहे या गोंधळामुळे. ॲक्च्युली लक्ष्मी पूजेच्या दुसऱ्या दिवशी हा मेंबर आमच्या घरी आलेला आहे आणि त्याचं नाव ठेवलेलं आहे आम्ही सर्जा. आणि हा जो आहे हा राजा बैल जो आहे त्याचं सिमेंट्स आहे, भरवलं होतं, तो बिचारा थांबायलाच तयार नाही. हा बघा किती गोंडस आहे ना. सर्जा, सर्जा इकडे या, इकडे या बाबू. हा शिवून घेत नाही अजिबात, हा नुसता पळत राहतो. त्याला टच करायची पुरुषद की हा पळायला चालू. सर्जा ओय, हा आहे सर्जा, पण हा शिवून घ्यायला तयार नाही अजिबात, पळतोय जसा जवळ जाईल तसा. पण खूप छान गोंडस झालेला आहे बाळ. सर्जा अरे दोन मिनिटं थांब, इकडे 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 इकडे. अरे हा मलाच पळवतोय, बापरे. चला, हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे. रुपा ये, रुपा या या. अगं माझं शहाणं बाळ ते. रुपा काय काका, ही किती शहाणी आहे. आणि हा बघा चित्र, नेत्रा, आणि मृदाला आम्ही आत नेलेला आहे आणि जी शुभ्रा आहे तिला हा झालेला आहे सर्जा. सोना काय काय काका सोनू रुपा ये इकडं. हे आमचं सगळं शहाणं बाळ, बोलवलं की लगेच येणार. रुपा, रुपाला बोलवल्यानंतर चित्राला जेलसी फील होती, त्यामुळे ही लगेच पळत येते मागून. चित्रा काय ग सोना? चला तर मला तुम्हाला सर्जाची ओळख करून द्यायची होती, पण हा बघा बिचारा हा अजिबात टच करून घेत नाही. सर्जा, सर्जा नाही, हा अजिबात थांबणार नाही, कारण माझं येणं थोडं गोठ्याकडं कमी झालेलं आहे. तशी त्याला माझ्या मिस्टरांची जास्त सवय आहे. चला तर पुन्हा भेटू लवकरच. हे जर बंद नाही केलं तर ह्या राण्या सगळ्या एक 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 बाहेर पडायला चालू होतात आणि शेतात जातात फिरायला, मग सापडत नाहीत मग अजिबात. त्यामुळे हे बंद करणं जास्त गरजेचं आहे. आता बघतोय सर्जा बाहेर गेला. तर फ्रेंड्स पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत.